नमस्कार. दिनांक 15 May-2025, वार गुरुवार. आजचे पंचांग आपण बघणार आहोत. त्यापूर्वी पंचांग म्हणजे काय याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या 5 अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आजच्या पंचांगाकडे. शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, कृष्ण पक्ष, तिथी तृतीया, ज्येष्ठ नक्षत्र, शिवयोग सकाळी 7:02 आहे. त्यानंतर सिद्धी योग सुरू होत आहे. वणिज करण. सूर्य उदय सकाळी 6:05 आहे. सूर्यास्त सायंकाळी 7:05. चंद्र राशी वृश्चिक. शुभकार्यांसाठी आजचा दिवस वर्ज्य आहे. आपणा सर्वांचे शुभसंकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.